नमस्कार, मी तन्मय सुनील महाडिक. मी आलो परत एका नवीन व्हिडिओसह. आज मी आलो होतो मरीन ड्राईव्हला, जिथे वर्ल्ड कप विनिंग इंडियन टीमची विनिंग परेड होती. इथे एक वेगळाच माहोल होता, कमालीची ऊर्जा होती, खूप गर्दी होती, लोकांनी खूप मजा केली. आम्हीही त्यात सामील झालो होतो. बघूया आम्ही कशी मजा केली ते. चला. जस्ट पोचलो मरीन ड्राईव्हला, जिथून रॅली जाणार आहे आणि खूप जोराचा पाऊस आलाय, त्यामुळे लोक शेडमध्ये थांबलेली दिसत आहेत. पण शेडमध्ये राहून सुद्धा घोषणा थांबलेल्या नाहीत, घोषणा देतातच आहेत.
अरे दुनियाचा राजा रोहित शर्मा, दुनियाचा राजा रोहित शर्मा, दुनियाचा राजा Rohit Sharma. Boom boom Bumrah, boom boom Bumrah, boom boom Bumrah. अरे क्या बोलते
मुंबईचा राजा, मुंबईचा राजा
रोहित शर्मा, रोहित शर्मा.
भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम. अरे जो बोले सो निहाल.
लोक खूप एन्जॉय करतायत. तुम्ही जसं की आता तुम्ही बघितलंच, आत्ता 6:30 झाले आणि जस्ट टीम एअरपोर्टला लँड झाले. सो अजून अर्धा पाऊण तास वगैरे तरी आहे इकडे यायला, म्हणून आम्ही आता खाऊ गल्लीत चाललोय खायला.
हो, लागेल. भूक लागली आहे जाम.
खूप भूक लागली आहे आणि इथे खूप लोक असल्याने खूप गरमही होत आहे, त्यामुळे पहिले खाऊ गल्लीत जाऊया, पोटभर खाऊया, मग परत टीमला भेटायला येऊया. खाऊ गल्लीमध्ये गर्दी बघा किती आहे. ज्यांना सगळ्यांना टीमची वाट बघून बघून भूक लागली होती ते सगळे इकडे झालेत. आम्ही दोघांनी शॉर्मा घेतलाय आणि या दोघांनी ट्रिपल राईस घेतला. म्हणजे खाऊ गल्ली झाला की नक्की खा, खूप भारी लागतंय. आता खाऊन लगेच टीम निघाली एअरपोर्टवर ना, आपण परत जाणार आहोत मरीन ड्राईव्हला. येऊन जाऊन सतत पाऊस आहे. आता कमी कमी 7 वाजत आले आणि टीम कोणत्याही क्षणी मरीन ड्राईव्हला येऊ शकते. आम्ही जस्ट खाल्लोय आणि मरीन ड्राईव्हला पोहोचतोय. पाऊस येतोय, पाऊस जातोय, सततचा पाऊस आहे, त्यामुळे थोडं भिजायलाही होत आहे, पण मजा खूप होते कारण लोक खूप एन्जॉय करतायत. मरीन ड्राईव्हला प्रमाणापेक्षा जास्त गर्दी झाली आहे. मी जस्ट आता मेन रोडवर जाऊन आलो, तिथे चेंगराचेंगरीची भीती वाटत होती म्हणून जरा साईडच्या रस्त्यावर आलो, पण इथेही खूप गर्दी आहे.
धरून इथे इथे तुला समजेल गर्दी किती येते.
तुम्हाला इथली गर्दी दाखवतो, फक्त गर्दी बघा.
माझ्याकडे एक ऑप्शन आहे बघ, जरा राईट नाही तर लेफ्ट साईडला जाऊन पलीकडे जाऊन.
लोक डिवायडरवर चढली आहेत तोपर्यंत ठीक आहे, या समोरच्या बिल्डिंगमधनं बघतायत तोपर्यंतही ठीक होतं, पण काही लोक तर या झाडावर चढली आहेत इंडियन टीमला बघायला.
एक लक्षात ठेवा, कोणी ट्विट केलं तर आंधळ्यासारखं येऊ नका, पहिला बघा न्यूज वरती अजून क्लिअर दिसेल.
अजून इथेच आले नाहीयेत. वानखेडेमध्ये 50,000 लोक अशीच बसली आहेत. इथून गाडी पुढे जायलाच लय वेळ लागणार आहे. आम्ही मस्त मजा करतो ते शांतपणे बसतो. आपके चैनल का नाम क्या है
LUCMO blog.
और आप कहाँ से आए इंडियन टीम को देखने?
यूपी से.
ये डेडिकेशन चाहिए, ये डेडिकेशन चाहिए. ये जो आपने सिक्योरिटी पहना है ना, मेरे को बहुत अच्छा लगा. कोई आया ना सामने ठान के दे देने का ही, ठीक है. और मेरे को भी सब्सक्राइब करना, आपको सब्सक्राइब करने बोल रहा हूँ.
4-5 बार दबा देगा मैं.
हाँ, thank you so much. चलो.
आमच्या इथून जस्ट टीम इंडिया पास झाली आणि हे बघा सेलिब्रेशन चालू आहे. जशी टीम इंडिया पास झाली तशी लोक लगेच घरी जायला निघालेली आहेत, कारण इथे खूप गर्दी आहे आणि मध्ये ते एका पॉईंटला चेंगरा चेंगरी होते की काय अशी सुद्धा भीती वाटत होती. लाडक्या टीम इंडियाला बघून लांबूनच बघता आलं, जास्त जवळ नाही जाता आलं कारण खूप गर्दी होती. हे सगळे फॅन्स आता आपापल्या घरी निघाले. जसा अनुभव आम्हाला तिकडे मिळाला एवढ्या गर्दीत, एवढ्या खूप लोकात, ते खूप कमाल एक्सपिरियन्स होता. आता बघा हे सगळे घरी आले. कुठून आलात तुम्ही?
बोरिवली, बोरिवलीचा राजा रोहित शर्मा.
रोहित शर्मा. कसं वाटलं, कसा अनुभव होता?
एकदम मस्त मस्त मस्त, परफेक्ट, एकदम फुल एंजॉय. सुबह 12 बजे से आए थे हम लोग.
सुबह 12 बजे से.
12 बजे के आए, 12 बजे के.
ही इंडियन टीमची क्रेज आहे भारतामध्ये. सो ही सगळी लोक आता घरी चालली आहेत आपापल्या इंडियन टीम, आपल्या लाडक्या इंडियन टीमला भेटून. सो आपणही आता घरी जाऊया. सो मी आलो होतो मरीन ड्राईव्हला, जसं की तुम्ही बघितलं आम्ही खूप मजा केली. इंडियन टीमची विनिंग परेड होती. जसं शूट झालंय तसं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आम्ही खूप मजा केली, खूप आनंद लुटला. इंडियन टीमला यायला थोडा वेळ लागला पण तो वेळ वर्थ it होता. सो आम्ही जी मजा केली ती आता तुम्ही बघितलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर तर कराच, पण सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.